नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे बहुतांश जिल्ह्यामध्ये जे आजपासून पावसाला सुरुवात होत आहे, त्यातच जर बघितलं तर बहुतांश भागामध्ये जर बघितलं तर जे सोयाबीनचे बाजारभाव काय ते आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सर्वांसाठी आहे. राज्यामध्ये जर बघितलं तर नगर जिल्ह्यामध्ये जे आहे संभाजीनगरमध्ये बघितलं तर कमीत कमी जे आहे चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. लातूरमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपयेपर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. नंतर नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार चारशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर बाजारभाव या ठिकाणी घटलेले आहे. बाजारभाव वाढले पाहिजे, कमीत कमीत कमी पाच हजार रुपये बाजारभाव झालाच पाहिजे. सध्या उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. लवकरात लवकर बाजारभाव वाढीसाठी सरकारने प्रयत्न केले पाहिजे. त्याचप्रमाणे बघितलं तर पुणे जिल्ह्यामध्ये कमीत कमी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये. यानंतर जर बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये कमीत कमी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपयेपर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात बाजारभाव या ठिकाणी.